अरे उगाच त्या लोकांची नावं खराब करताय ना तुम्ही. प्लॅनिंगच झालेली नाही आहे, म्हणजे मूळ प्लॅनिंग मध्ये चूक आहे. कामाचा दर्जा तर राहिला बाजूला, आणि त्याला जे हातात तुम्ही देणार तो करणार. अरे तुमचीच प्लॅनिंग चूक झाली तर तो करणार काय काम? म्हणून ह्याच्याबद्दल तुम्ही परत विचार करा असं आमचं मत आहे. बरोबर आहे ना? उगाच त्या अडीच अडीचचं काय करून उपयोग नाही. हा फक्त एक वर्षासाठी बांधणार, परत ते कोसळणार. रिवाईज करायला सांगायला पाहिजे ना. मग सगळं दिल्ली डिझाईन करा, विचार करा या गोष्टीचा. मी पाहिजे दिल्लीला मिटिंग लावायला लावतो, पण ह्या परिस्थितीमध्ये हा घाट होत नाही, हा लॉंग टर्म चालणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे काय टिकणारं काम नाहीये. तुम्ही उगाच थुकपट्टी करताय इथे आणि सरकारचा इनडायरेक्टली जनतेचा पैसा वाया घालवताय, काही काहीच नाही. आणि तुम्ही स्पष्टता काहीतरी ह्या लोकांची लोकांशी बोलावं, काहीतरी फलक लावा, काहीतरी लावा. आम्ही बोंबलून बोंबलून येडा झालेलो आहे. आता कधी बसणार हे सगळ्या गोष्टी करून? तुम्ही सगळ्यांशी बोलून माझ्याशी परत बसायला लागेल. हा मग तू आता वरती घाडगे नावाचे कोण आले आहेत ना, त्यांच्याशी बोलायला लागेल. कारण जाधव आता गेले, घाडगे आलेले आहेत ना, मग तोपर्यंत आम्ही मंत्री महोदयांशी वरती बोलतो. कारण असा हे विषय करून तुम्ही उगाच, मी तर काय चालू झालं तरी पण तुम्ही कितीही त्यांना सर्टिफिकेट द्या, मी इथून गाड्या सोडायला देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जोपर्यंत मला शाश्वती भेटत नाही की हे सेफ आहे लोकांना जाण्यासाठी, तोपर्यंत मी उघडायला देणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा. अरे लोकांना मारायचं काय उद्या इथे पाठवून? हा
इथूनच हेवी वाहनं सगळी ह्याच घाटाने जाणार साहेब.
नाही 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 असं असं
ह्याच घाटाने जातात हेवी वाहनं सगळी, बाकीचे बा- बाजूचे बाहेर.
अहो साहेब, चुकून आलं, अपघात झाला, आपल्याला केवढाच पडेल सगळ्यांना. आणि हे राहणार बाजूला, हे असणार कोल्हापूरला, हे बसले जाईल आपले मित्र. नाही पण ह्यांचं पडणार साहेब, चूक आहे ना. मग हे लोकांनी जाऊन पण माहिती दिली ना, बरोबर नाही ना? पण
अडीचशे कोटीचं काम तुम्ही दीडशे कोटीत करायला निघालाय. चाळीस टक्के तुम्ही बिलो टाकताय. तुम्ही घाट साहेब येऊन बघायला तरी पाहिजे होता निविदा भरताना. चाळीस टक्के साहेब तुम्ही बिलो जाताय. नुकसान आमचं केलं, वैभववाडी तालुक्याचं आमचं नुकसान केलं, आम्हाला बर्बाद करून टाकलं.
मग आम्ही बोललो तो तेव्हा चाळीस टक्के बिलो तुम्ही काम नाही करू शकणार. नाही नाही सर, मॅनेज होईल, मॅनेज होईल. अरे झालं ना मॅनेज. आता काय होतंय बघा तुम्ही परिस्थिती. अहो आम्ही काय, आम्हाला काय कोणाचा वैयक्तिक द्वेष नाही, पण पॉसिबलच नाही ना कोणी चाळीस टक्के बिलो टाकल्यानंतर. तुम्ही ऐकायला तयार नाही. हा काय कोणाचा राजकीय काय वैयक्तिक लोकांचा, मरतील ना लोक उद्या उद्या इथे येताना जाताना यार, कोणाचं कुटुंब बर्बाद होऊन जाईल. आणि नाही जमत तर सांगून टाकायचं ना, बाबा नाही जमणार, हे माझ्या ऐपतीच्या बाहेरचं काम आहे, दुसऱ्याला मोठ्याला कोणातरी द्या. ते काय लहान मोठा विषय नसतो ना इथे.
साहेब, ह्या भिंती अशाच जर पुढच्या बांधल्या तर त्याचा काही उपयोग नाही. आहे त्या स्टेजला थांबवायला सांगा. किमान सगळीकडे कठीण कातळात जर जात नाही तोपर्यंत बांधायला देऊ नका.
थांबायला सांगा. तुम्ही नवीन प्लॅन रिवर्क करा, आम लोकांबरोबर बसा, आम लोकांना आम्ही परत पाहिजे तर आपण बसू. बघा साहेब, हे कोण कोणाच्या विरोधातला विषय नाहीये. आपण शांत पद्धतीने आपल्याला बघा लोकांच्या आयुष्यावर खेळण्याचं काय कारण नाहीये. तुम्ही रिवर्क करा. आम्ही जे काही पॉईंट सांगितले हे शेवटी त्या क्षेत्रातले लोक आहेत. तुम्ही खालपर्यंत घेऊन जा. हे ह्या लोकांना एकदाच कॉन्क्रीट काहीतरी बांधायला लावा. अगर ह्यांना दिलेलंच आहे, ह्या लोकांना झेपत नसेल चाळीस टक्के खालती जाऊन तर दुसऱ्याला कोणतरी घ्या. आपण फोन आपण विनंती करून रिटेंडर करायला लावू. आपल्या लोक काय हा थोडी आपला कोणाचा दावाही लागतो का ह्यालाच द्यायला पाहिजे असं कुठे काही लिहिलेलं नाहीये, कुठे लिहिलेलं नाहीये.